हाय फ्रेंड्स, आज रक्षाबंधन आहे आणि मी आज भावाला राखी बांधणार आहे. ह्याच्यामुळे बघा मी काय काय घेतलेलं. हे बघा, दिवा आहे, तांदूळ आहे, थोडेसे पैसे आहेत कारण की ओवाळायला लागतं, आणि थोडासा टिक्का घ्यायचा. आणि ही आहे राखी, मी घेतली मार्केटमधनं. आणि आता हा आहे पेढा, मी पेढा टाकते. पेढा टाकला आहे. आता दिवा पेटवते मी. हे बघा, दिवा पेटलेला आहे. आता मी माझ्या भावाकडे चाललेली आहे ताट घेऊन. अंगद, चल, टोपली घाल.
ताट.
आता मी माझ्या भावाला मी टिक्का लावते.
आता टिकल.
टिक्का मी लावलेला आहे. आता मी थोडंसं तांदूळ लावते टिक्क्याला.
अक्षता.
आता मी अक्षता वाहते. आता मी पैसे ओढून घेते आणि आता मी ताट ओढून घेते आणि आता मी राखी बांधते.
अर्ध गडवले.
चल, परतच बांधते राखी. बांधते आहे. अगं, तिकडे हात दे. बांधलेली आहे. आता मी त्याला पेढा चारणार आहे. खा, पूर्ण खा. आता मी त्यातला राखी बांधून झालेला आहे.
दीदीला दे. ते पण दे.
माझाच आहे ना.
हा, तुला दुसरं देऊ ना, ते दीदीचे आहे ना.
मला एक घेऊ दे. मला एक घेऊ.